शक्तिपीठ महामार्गाला विरोध वाढताना दिसतोय. भूसंपादनाची अधु अधिसूचना रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. एकोणीस गावात गुढी उभारून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे याबाबत घेतलेल्या हरकतीवर प्रश-, प्रशासनानं तातडीनं सुनावणी घेण्याचीही मागणी करण्यात येते. तर प्रांताधिकारी मिरज यांच्याकडे ही मागणी करण्यात आलेली आहे. तसेच शक्तिपीठ महामार्गासाठी गेल्या वर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी काढलेली सक्तीच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द झालीच पाहिजे. शेतकरी हिताच्या तरतुदी असलेल्या मूळच्या दोन हजार तेरा भूमी अधिग्रहण कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे या मागण्या शेतकऱ्यांनी एकोणीस गावांमध्ये शेतकरी काळा दिवस पाळून आपापल्या घरावर काळ्या गुढ्या उभ्या करून सरकारचा निषेध केला. तर शक्तिपीठ महामार्गाविरोधात आता काळा दिवस, त्याचबरोबर आता शक्तिपीठ महामार्गाला विरोध वाढताना दिसतोय. या शक्तिपीठ महामार्गाचं काम स्थगित करण्यात आलं होतं, या प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली होती. त्यानंतर Devendra Fadnavis हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी शक्तिपीठ महामार्गाला चालना देण्याचं वक्तव्य केलं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी या मार्गाला विरोध दर्शवलेला पाहायला मिळतोय. भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याची मागणी करण्यात येते. एकोणीस गावात गुढी उभारून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे याबाबत घेतलेल्या हरकतीवर प्रशासनानं तातडीनं सुनावणी घेण्याचीही मागणी प्रांताधिकारी मिरज यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच शक्तिपीठ महामार्गासाठी गेल्या वर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी काढलेली सक्तीच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द झाली पाहिजे. शेतकरी हिताच्या तरतुदी असलेल्या मूळच्या दोन हजार तेरा भूमी अधिग्रहण कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे या मागण्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. दरम्यान एकोणीस गावांमध्ये शेतकरी काळा दिवस पाळून आपापल्या घरावर त्यांनी काळ्या गुढ्या उभ्या केलेल्या आहेत आणि यामार्फत सरकारचा निषेध व्यक्त केला.